हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग खूप स्पेशल आहे आणि आज आहे आपल्या घरी हळदी कुंकू. तर आत्ता वाजले आहेत संध्याकाळच्या चार आणि मी बनवत आहे संध्याकाळी हळदी कुंकवासाठी येणाऱ्या माझ्या मैत्रिणींसाठी हे मसाल्याचं दूध. तर आता हे दूध होईपर्यंत मी बाहेर हॉलमध्ये थोडीफार हळदी कुंकवाचं डेकोरेशन करून घेईन. तर आता हे दूध आटायला पण थोडा वेळ लागतो, तोपर्यंत माझं बरंचसं काम होईल. तर चला आता मी कामाला सुरुवात करते. हळदी कुंकवासाठी आपण जेवढंही डेकोरेशन करू ते आपल्याला कमीच वाटतं. तर बघू आता माझ्याच्याने कसं होतं आहे ते, पण मी चांगलं करण्याचा प्रयत्न करेन. अजून बरंचसं माझं काम बाकीचं आहे. तर आता हे पण घरात आहेत, मी ह्यांची थोडीफार मदत घेईन आणि आम्ही दोघे मिळून करू मग. तर आता मी या फुलांपासून सुरुवात करते. तर तिकडं दूधसुद्धा होतो आहे तोपर्यंत. नंतर संध्याकाळचा स्वयंपाकसुद्धा करणं आहे, पण आज बघू स्वयंपाकामध्ये मी फक्त मसाले भातच बनवेन, कारण सगळा स्वयंपाक करायला काही एवढा मला वेळ भेटणार नाही. तर आता मी दुधामध्ये साखर टाकून घेते आणि दुधाचा मसालासुद्धा टाकून घेईन आणि मग मंद आचेवरती दूध उकळवून देईन. तर आता आले आहे प्रियांका, मी तिच्याशी गप्पा मारत मारत माझं हे थोडंफार काम करून घेते. तर आता आम्ही दोघे मिळून डेकोरेशनची तयारीसुद्धा करून घेतो. ह्यांची मला आज खूपच मदत झाली. तर आता हा वंशू पण बघा आला आहे गप्पा मारायला. ह्याची सारखी मध्ये मध्ये लुडबुड असते. आणि हो, आज वंशूचा बर्थडेसुद्धा आहे.
कसं जोडायचं मग तुम्ही? अरे वंशीचे हे कशाला?
तुमच्या आयडिया थोडं सोडायचं. तर आता जवळजवळ सगळी तयारी झालेली आहे, म्हणजे सगळं डेकोरेशन करून झालं आहे. आणि हे बघा पतंग लावत आहेत भिंतीला, आणि हे पतंग मला खूपच आवडले. आणि हे पतंग आहेत वंशूच्या बोरनारचे. तर प्रियांकाला म्हणलं हे पतंग टाकून देऊ नकोस, हे मी यूज करेन हळदी कुंकवासाठी. तर तिने हे मला पतंग दिलेले आहेत. तर तुम्हाला पण हे पतंग कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे केलं आहे मी छोटंसं डेकोरेशन साडीचं, आणि ही अशी सजवली आहे हळदी कुंकवाची थाळी. आणि हे आहे माझं हळदी कुंकवाचं वाण, छोट्याशा प्लेट्स आहेत.
आणि आत्ता वाजले आहेत संध्याकाळच्या सात. तर आता माझ्या हळदी कुंकवाची सुरुवात झालेली आहे. आणि ह्या आहेत आमच्या मामी. तर मामींचीसुद्धा आज मला खूप अशी मदत भेटली. ह्यांनी हळदी कुंकवाची थाळीसुद्धा सजवली, म्हणजे खूप मला ह्यांची हेल्प भेटली आज. माझं एक पंधरा ते वीस मिनटाचं काम ह्यांनी वाचवलं. आणि ही आहे त्यांची सुनबाई आणि हिनी रांगोळी काढली. घरी असा कार्यक्रम असेल तर आपल्याला किती असं प्रसन्न वाटतं, आनंदी उत्साही वाटत असतं. यावर्षी मला थोडा लेटच झाला हळदी कुंकवाला. शक्यतो मी संक्रांती दिवशीच हळदी कुंकू घेत असते. त्या दिवशी कसं सकाळी सगळा स्वयंपाक आपला झालेला असतो, म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक, आणि संध्याकाळी काही स्वयंपाक करणं नसतं. मग मी संक्रांती दिवशी संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आटपून घेत असते. पण यावर्षी काही कारणामुळे त्या दिवशी मी घेतला नाही. मी सगळ्याच मैत्रिणींना असं व्हिडिओमध्ये घेतलं नाही आहे. मी त्यांना विचारूनच त्यांचा व्हिडिओ बनवला. कसं आहे ना, काहींना आवडतं काहींना आवडत नाही, म्हणून मी त्यांना पहिलं विचारत होते की तुमचा व्हिडिओ बनवला तर चालेल का, तर त्या हो म्हटल्या तरच मी त्यांना व्हिडिओमध्ये घेत होते. पण शक्यतो सगळ्या मैत्रिणी व्हिडिओमध्ये आल्या आहेत. आणि सगळ्या जणींना हळदी कुंकवासाठी घरी केलेली जी सजावट होती ना ती आवडली.
हा नाही सोडत रोज.
हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामुळे आपण एकमेकींना भेटत असतो, गप्पाही मारणंही होतं
हे बस.
मसाल्याचं
आणि असं भेटणं होत नाही आधीमध्ये, तर याच्या निमित्तानं तरी आपण एकमेकींना भेटतो,
आपण कधी
हे कसं ते खात नाहीत ना, म्हणजे असं विचार करून सगळं द्यावं लागतं.
म्हणजे थोडाफार तरी असं वेळ देतो.
आम्ही कोणीच नाही.
हा
आमच्या बाबा तर पाणी बी घेणार नाही तुमच्याकडे.
आणि ही आहे प्रियांका आणि तिच्या सासूबाई.
हा, वंशी बाप्पा सारखं
तर तिच्या सासूबाई वंशूच्या बड्डेसाठी आले आहे
वंशज बाबा.
त्या दिवशी केक पण घेत नव्हते, असं करत होते.
तिकडे. तर आज आहे वंशूचा बड्डेसुद्धा.
आणि यांच्यासाठी केक असा म्हणजे चांगला ह्याच्यातून मागवतात.
आणि इकडे माझा हळदी कुंकवाचा कार्यक्रम.
बरं, केक पाहिजे होते का मग?
नाही की मग आता याला ते काल आहेत का ते का मामी सोडायला
नेऊ का? काका कुठे आहे? काका बोला की बर्थडेला कुठे गेले?
तर ही प्रियांका माझ्या
गेले.
मग काय काम झालं?
बाजूलाच राहते.
किती मग फोन करते त्यांना, किती वेळा येते.
त्यांना म्हणा वंशू वंशू म्हटलं म्हणा बर्थडेला.
हां मग ठीक आहे, मी त्यांना फोन करते आता.
वंशूच नाव सांगते येते. काका म्हणे चल बाहेर ये, मग तो कट्ट्यावर तरच याला बाहेर, नाही तर येत नव्हता.
हां होय,
त्या दिवशी नथ घातल्या असत्या किती भारी दिसलो असतो आपण.
कधी? अरे त्या दिवशी हेच झालं नाही ना,
संक्रांतीच्या दिवशी नेमकं काय झालं ना, सुट्टक आलं आणि त्या घाई घाई आल्या.
नाही तर त्या दिवशी मी हळदी कुंकू करणार होती.
हो.
मामी असतात सजवत,
हो, मी बघितलं की त्या दोघी जणी चालू होतं.
त्या सजवत होत्या आणि तिने रांगोळी काढली, मग माझं जरा वाचलं काम.
नाहीतर अजून झालं नसतं.
मग अजून रांगोळी मिळत. आमची गुड्डी काय असं काय फायदा नाही,
गुड्डाबाई गुड्डाबाई किती
गेली गावाला आता आज
अरे गेली होय. मी म्हटलं आणि माझ्या लक्षातच नाही हो, आज शनिवार आहे.
सकाळी. आज शनिवार नाही
हा का? उग उग नॉर्मल लावा मला, नॉर्मल लावा, लाव लाव तर लावा असं थोडंच नाही.
गुड्डी ना. हां थोडंसं लावतो.
तिला म्हणतो की गुड्डाबाई आता गाडीवर बसलाय, आता पप्पांनी टोपी आणली ना, ती बी ड्रेसवर मॅचिंग झाली.
अरे मग तुझं अरे कुंकू लावलं
बस राहू दे, मी पुस पुसून घेईन नंतर, मी थोडं नॉर्मल राहू दे, बाकी पुसून नाही राहू दे, मस्त वाटते ते उलट चांगलं वाटतं.
थोडंसंच आहे. असू दे. अरे सवाशीचा येणार प्रियंका,
हा नाही, साईडला पुसून घेते
पुसायचं नाही.
एकदम थोडं येते रे.
हा बस थोडं कुंकू बघू द्या आता.
तिळगुळ घ्या गोड बोला. हां लाव थोडंसं.
व्हिडिओ चालू आहे की म्हणाला की प्रियंकाला कुंकू आवडलं नाही ते ही बाई व्हिडिओ मध्ये लय खोटं बोलते, तुम्हाला माहित नाही.
नाही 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 असं कशी काय बोलून मी. अरे
काय मला कसं काय करायचं मला काय समजत नाही.
नाही बसा तुम्ही, अजून मला वाण घ्यायचंय.
काय नाही, हळदी कुंकू आमच्याकडे, मी तुम्हाला म्हटले नाही का आमच्याकडे देत नाही काहीच नाही.
होय.
हळदी कुंकू देतील त्या आणि त्या पानाचं सांग मी कुठं माहिती.
तिळगुळ घे गोड बोल, भांडू नकोस. या एक ना हळदी कुंकू द्यायचं आणि असं वाण द्यायचं असतं.
यांनी तरी पान सुपारी आणली.
हे संक्रांती ते मरत सप्तपर्यंत देतात.
आपण हळदी कुंकू करत नाही का आपल्या रांजणगाव तिथल्या बाया ताई एवढं सगळं काहीच करत नाही.
होय.
तिथल्या बाया डायरेक्ट माहिती का, हा आली का दे वाट आणि पळ.
हां होय.
हा एवढं सगळं नाही ना काही ते पण त्यांनी ते
हा ना, पाहिलं ना मी सगळं.
आता हळूहळू करते नाही का, करतच करतच.
आता मला बघू द्या ते आज कोणीच नाही पडू देत.
नाही असू दे, आज नको पडू, आज नको पडू, आज नको. या
चला फक्त काकाला फोन लावा, या म्हणा लवकर, मग मी घेऊन जाते, मग आपण हे
बसा. हो हो हां मी लगेच लावते ना, हळदी कुंकू देते, लावते मग. इथं बसा की व्हिडिओ काढते ना म्हणून. अरे घे बाई ना, एक येईन एक येईन दूध
फार मोबाईल तर माणूसच नाही लागत त्याला.
साक्षीची मम्मी म्हणा साक्षीने लावलं एवढं सगळ्यांना.
याड लावलं. हा दूध घेऊन येते मी.
ही कोण आहे?
मी शेजारची.
हा हा, साक्षीला ओळखते का?
हो.
ओळखते साक्षीला.
साक्षीला कोण नाही ओळखत. मी तिला पहिल्यांदा बघितलं. सगळ्यांशी बोलते ती.
कुठे
हा, शेजारी. तिचा ब पुरीचा बड्डे आहे काय? ते मस्त कोणी पुरीला.
शांत.
आधीची ना. हा.
तर या माझ्या तिघी मैत्रिणी माझ्या मागच्या बिल्डिंगमध्ये राहतात. तर आता दूध थंड झालं आहे, तर मी आता थोडंफार गरम करेन आणि मग मी ह्यांना देईन. तोपर्यंत आपल्या यांच्या चाललेत गप्पा मारायच्या.
अहो माझं आहे ना अजून तयारीच करते. हे केलं म्हणजे बायकायचं तिथं हे कर, तिथं हे कर, नाही का. कामाला गेले ना संध्याकाळी, मग नाही का तुमच्यासमोर.
हा तेच म्हणलं कामाला मला तिथंच सांगितलं म्हणलं हिला संतोषीला म्हणलं मला कामावरच सांगितलं त्यांनी.
हां ह्या दिसल्या रोडला. आता म्हणलं ह्यांचा काय नंबर मला त्या फोनमधून गेला तुमचा.
हा ते संतोषीला सांग
म्हणून साक्षीच्या मम्मीला म्हणलं तुम्हाला पण सांगा.
मी तेच म्हणलं दरवेळेस करतात ते फोन, पण माझा फोन
म्हणलं लवकर सांगा, एवढं उशिरा सांगितलं हळदी कुंकवाला.
हो
नंबर.
अहो माझं नाही हो नाही हो चाललं होतं. उरकायचं पाहिजे का नाही हो? नाहीतर मंगळवारी करणार, बुधवारी करणार होती रथसप्तमी दिवशी. पण रथसप्तमी दिवशी मी कदाचित गावाला जाईन असे, म्हणून मग केलं नाही आज.
कामावर नाही म्हणून केलं का?
हो सगळं कामावर स्वयंपाक करायचा, आता भातच करत.
ते सगळ्यांची सुट्टी असेल.
आज सुट्टी आहे. आणि आता उद्या पण मी जाणार आहे गावा गावात उद्या परवा दोन दिवस.
हा मला सांगत तीन दिवस जाणार आहे.
हो आणि बुधवारी तर माझं नक्की नाही, काम झालं तरी येईन, नाहीतर मग बुधवारचा पण नाही. हां मंगळवारचा, मंगळवारचा दिवस बुधवारी येणार मी.
मी जाणार आहे बुधवारी.
मंगळवारचा दिवस माझा नक्की नाही.
मग दोघी एकसारखं सुट्ट्या घ्या करा.
आता बाई आपल्याला सुट्टी लागतात काय तेव्हा?
मी तिला
सहा तारखेला
तरी माझ्याला सुट्ट्या
म्हणलं मी जाणार सुट्टी घेतली.
सात तारखेला लगेच बारसं आहे ते.
नसते ती. कुणाच बारसं?
ते आमच्या मोठ्या नाही, ही
मी बारशाला नाही चालली बाई.
कोणाचं बारसं?
कार्यक्रम आमची मोठी जावे ना, तिच्या नात नाताचा.
अगं सात तारखेला ते आहे, सात तारखेला ते बारसं आहे.
हा, मग हे मला म्हणतात अं, माझ्या लोकांमध्ये जायला तुला हे होतंय, तुझ्या लोकांमध्ये मध्ये चालली, मग तुझं वटण टाकायच्या कार्यक्रमाला कशाला जातेस मग? माझ्या नाकटा शिवमचे पप्पा भांडायला लागले बाई, म्हणलं ती बरं ती कधीतरी तुम्हाला भाकरी तुकडा दिला असता तर म्हणलं किती भांडलं असतं म्हणलं माझ्यासंग तुम्ही.
कोण कोण? नाही जर हा, बरोबर आहे.
कोण?
कधी चहाचा कप माहित नाही म्हणलं हिच्यासोबत माझ्यासंग भांडतात.
आमच्या माणसं जवळ गेलं तर विचारत नाहीत कधी काही. आम्ही बोल तेव्हा मागं आमची ते ताई बोल ना म्हणून घरी घेऊन गेली बळबळ जेवण बिवण सगळं.
हां हां हां.
कधी म्हणत नाहीत, म्हणजे असं हे करत नाहीत आपलं म्हणून ब- हेच करत नाहीत ती.
कोण होतं? कोणाचं बारसं?
मग तिकडं येऊन बसू या थोड्या जाऊन मग तुला नागठाणला यायचं नसेल तर.
आमची जाव आहेत उचलत गावाकडे.
म्हणलं का एवढ्या सुट्ट्या घेत बसू का म्हणलं मी एक
एवढ्या सुट्ट्या देतात का म्हणा ना.
बाई एक तर सुट्ट्या भेटली कामात आपल्याला माहिती काय होतं का नाही.
हा ना, सुट्ट्या म्हणलं की त्या बायकांना लय जीवावर येतं.
अरे बायकांची तोंड वाकडी होती ती वरण देतात, पण आतनं काय माहिती त्यांचं काय चाललेलं असतं.
हा. हो.
आणि ह्या दोघी ज्या आल्यात आहेत त्या आमच्याच बिल्डिंगमध्ये राहतात. तर ह्या आमच्या खाली राहणाऱ्या मावशी आहेत आणि ही आहे सविता.
कॅमेरा लय भारी काढला.
काय
चाल.
मग
इकडं पण बघा.
धरा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड बोला. त्यांना दूध घेऊन का पहिलं दूध?
हा.
साडी घेतली.
ते यायचं पण पोरांना देवाचं तुकाराम महाराज त्याची सुनीता नाही का काठी कोणती.
काय झालं भैयू? तू पितोस का?
ते बंडीची मम्मी म्हणली कधी?
या की का हो? नाही
हा, नाही बायका होत्या ना बरं.
धर भैयू, छान
आम्ही
म्हणून बोलली.
आहे बघ.
हा बसलो लगेच निघालो.
नाही गरम, नाही नाही गरम.
म्हणजे लय नाही असं कोमट आहे.
हा कोमट आहे.
ते पण कोण आलं मग थोडं खाली गेली त्या बाईला
नाही, छान लागतं ती.
सोना.
काय देते की अजून किती तू?
मला लय कंटाळा आलता. माझी तब्येत बरी नव्हती, माझी सर्दीच झाली मला जास्त एकदम.
अरे पे, अरे पातेलं पण चांगलं आहे.
वातावरण.
नाही खरंच तर
अजून पण बरं नाही वाटत.
नाही नाही हे ना कसं हे आपल्याला हे करत नाहीत ना नॉनव्हेज वगैरे आपण खात नाही त्यामुळे.
म्हणजे कुठं मोठं देवाचं गोड कडू कडू कारण लय मला त्रास लागला प्यायला मला सांगितलं बाई, आता लय व्हायला लागलं.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
होतंय त्रास बाबा.
मी मांड्या बिंड्या सगळ्या पायाची गोळी बिळी लय दुखतात.
नाही नाही हा सगळ्यांनी सोडायचं, छोटं मोठं.
आणि गोड खायची प्रेग्नंट बाई कशी असते तसं मी गोड जास्त खात, गोड खायची लय इच्छा होती अजून. हो, ते म्हणजे हार्मोन चेंज होते ना, बदल होतात ना शरीरामध्ये. आणि कधी कधी जेवायची लय इच्छा होती.
जेवायचं उलट चांगले जेवायचं.
अरे पाय खाली सोडा की, आहे का आता काय केली ती
अहो ते का नाही असं हे झालं, टेकलं धरलं ना खाली राणी अशी बसली तर टेकल.
चांगली उंच आहे की बायाने कसं टेकत नाही आहे का नाही हो?
मागं टेकून बसले होते ना.
तुमची सासू गेली का?
अं, ठाण्याला गेले त्यांचं भाऊ आहे ठाण्याला.
हो का?
हो झालं.
आणि तुमचे ड्रायव्हर कोण?
हा आमच्या ड्रायव्हर गेला मामी सोडायला.
ड्रायव्हर.
तिळगुळ घे गोड गोड.
वाटी होतं सगळ्यांना.
धर रे.
देव देव ते ते खाली तेल.
तिळगुळ घे गोड गोड. हा, ह्याच्यावरती नंतर आपलं चहाच्या कपावरती कशावरती.
हा.
अरे काय याचं म्हणजे मला कळतच नाही, माहिती आहे का?
हो.
काय की नाही हो?
मी बघितलं तीर्थाला काय आणायचं काय आणायचं. आम्ही
यांना हे मी आणलेलं वाणसुद्धा आवडलं, छोट्याशा प्लेट्स.
थांबा, आता एक फोटो काढ.
आपण एवढं लावलंय.
तर सांगत होत्या की खूप छान आहेत.
हे नाही, फोटो काढ.
हे दीदी हस ना जरा.
हा,
असं.
दीदीला हस म्हणते.
दीदीला घेता येईल
<laughs> अरे मग.
आता आमचं पण असं आहे का इथं, म्हणजे इकडचं चांगलं साडी का मध्ये ताई व्हिडिओ टाकलाय.
हां. असू दे, आपण जातो ना कधी कधी खायला.
कसं माहिती आहे का, प्रत्येकाला आवडत आवडत नाही ना, होणार सगळ्यांना, पण शक्यतो बायका म्हणला हो घ्या हो.
नाही बरोबर आहे ताई. अहो उलट छान ताई.
असं.
मला पाठवा म्हणजे स्टेटस ठेवता येते. आणि तुमचा ताई नंबर द्या.
हां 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 देते. तुझा नंबर नाही माझ्याकडे.
मला या भावना करायला लागतोय परत मग.
जा. तिळगुळ घे गोड गोड.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
अरे माझं मला दे.
तिळगुळ नाही, गोड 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 बोलण्याला महत्व आहे.
प्रत्येक
हो तर.
तिळगुळ काय कुठलंही ते एकच आहे.
अरे आम्ही तर संक्रांती संक्रांती करतो आहे की नाही?
होय बाई, खरंच आहे ताई.
नाही नाही, असं नाही, असं सगळ्यांना मान असतो. अरे नको,
तर आजचा हा ब्लॉग
आता एक फोटो काढा
तुमचा
मी इथेच
दोघी.
फोटो काढा. हा मी तेच
संपवते.
आम्ही इथं
म्हणणार.
तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
बसतो टेबल.
तर thank you.